टायटल होतं फक्त. आणि प्रसंग असा होता की मतदान झालेलं आहे आणि निवडणुकीच्या त्या मतमोजणीला बराच काळ आहे मधला, खूप उशिरा मतमोजणी, आणि मध या पिरियडमध्ये कोणी मंत्री नाही, कोणी काहीच नाही, अधिकार काहीच नाही कोणाकडे, फक्त माणसं आहेत. अशा वेळेत तो पत्रकारांनी कार्यक्रम आयोजित केला हिरवळीवर महापौर बंगल्यातल्या, आणि सगळे बाळासाहेब ठाकरेंपासून तर रासू गवईंपासून तर शरद पवारांपासून तर सगळे हजर, असे मस्त मांडीला मांडीला लावून बसलेले, गोपीनाथ मुंडे, सगळे म्हणजे एकूण एक राजकारणी हजर आणि रसिक आणि पत्रकार. आणि एका याच्यामध्ये उर्दू गझल एक गायलं होतं आणि एक म्हटलं का भीमरावांच्या गझलमध्ये विलासरावांचं प्रतिबिंब दिसते म्हणून काहीतरी अशी अशीच तिरकस गझल होती. हे ते मी नंतर त्यांना फोन केला, साहेब म्हटलं हे काय हो वर्तमानपत्राने भीमरावांच्या गझलेत विलासरावांचं प्रतिबिंब असं टायटल केलं. अरे अरे ते मस्त ते एन्जॉय करत असतं म्हणे ते, हे त्यांचं उत्तर होतं, एन्जॉय करायचं असतं म्हणे ते, त्याला मनावर घ्यायचं नसतं. अशी आता अशी तर तो प्रसंग येतो, त्यांच्यापुढे गझल पेश करण्याचा प्रसंग येतो, आवडतेही त्यांना आणि दादही देतात, ते रसिकच आहेत ना ते.
हो हो अगदी बरोबर. तर समिधा गझल मंचच्या वतीनं आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांच्या शेवटची हा म्हणायचे शेवटची गझल शेवटची गझल ऐकण्यापूर्वी या समिधा गझल मंचचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत पाटोळे हे काही सूचना देऊ इच्छितात.
मी गझल म्हणायची आहे ना,
नुकतंच अरुण कटारे यांचं मैफिलीला रंग आला हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे आणि गझल समिधाच्या विनंतीवरनं त्यांनी काही प्रती आम्हाला दिलेल्या आहेत, जवळपास पन्नास प्रती दिलेल्या आहेत. जे गझलकार ते पुस्तक घेऊ इच्छितात आणि त्या पुस्तकाचा आस्वाद घेऊ इच्छात इच्छितात त्यांच्यासाठी पुस्तक गझल समिधाने मोफत देऊ केलेलं आहे. तर कार्यक्रम संपल्यानंतर प्रत्येकाला ते देण्यात येईल. जे इच्छुक आहेत त्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला येऊन ते पुस्तक कलेक्ट करावं. आणि आणि <laughs> आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भीमरावदादांना माझी एक फरमाईश आहे. एके शेखांची जी लग्नाला नवरी काळी काय गोरी काय त्याचे दोन शेर घ्यायचे आहेत आणि अंदाज अशाचे हे दोन शेर घ्यायचे. हे सर्वांच्या वतीने दोन दोन शेर घ्या आणि मग कार्यक्रमाची सांगता होईल.
तुमच्या चॉईसची घ्या, तुमच्या चॉईसच्यानी समारोप करा.
तुमची चॉईसची एखादी गझल.
माझ्या चॉईसच्या खूप आहेत बाबा, पण
आमच्या दोन आमची फरमाईश दोन नंतर तुमची आणि मग कार्यक्रम. <laughs> आणि.
मी मी म्हणत होतो की मी एक नवीन रचना बांधली आहे, ती ऐकवतो आणि समारोप करूया, चालेल ना?
एक मी नुकतीच एक बांधली, अजून मैफिलमध्ये गायलो पण नाही. तसं एक काय होतं की आपण एक नवीन काय केलं की या मित्राला ऐकू, त्या मित्राला ऐकू, कशी आजमाईश असते ना ती, कसा दाद देतो, आजमावतो आपण, मिळते की नाही दाद, काय दबकी आहे की छान प्रकट आहे की उचंबळून आहे की काय आहे, तर असं ते आजमावणं असतं. आणि ही आजमाईश आहे असं समजा की मी मैफिलमध्ये मंचावरून पेश करण्याच्या आधी ही आजमाईश आहे की ती क गझल कशी रिसीव्ह होईल, म्हणून त्यासाठी मी मध्ये मध्ये ऐकवतो आणि एक अदमास घेतो की ती कशी झाली आहे, आणि ते तुम्ही सांगा बा. एक दोन तीन शेर छान लिहिली आहे, मग आता छान लिहिली आहे मी नाही, आधी आधीच सांगणं बरं नाही. <laughs> आमच्या खेड्यातला तिकडे वरुड तालुक्यातला एक पोरगा आहे प्रफुल्ल भुजाडे, त्यांनी लिहिले आणि त्याच्या आधीचे दोन चार ओळी आहे त्या विद्यानंदने लिहिल्या, त्या मी ऐकवतो. हं, नवीन आहे म्हणून प्रकरण. दार दार ना दा आ आ आ कळीचे फूल झालो मी,
हो हो,
कळीचे फूल झालो मी, फुलांचा हार झालो मी.
क्या बात है, क्या बात.
आ आ
वाह,
आ कळीचे फूल झालो मी, फुलांचा हार झालो मी.
क्या बात,
जराशा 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 अत्तरासाठी कितीदा ठार झालो,
क्या बात है, क्या बात है, वाह वाह वाह, बहुत बढ़िया, वाह वाह,
कितीदा ठार झालो मी.
क्या बात है,
पालवीने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली.
हो हो,
सावली ही मला
हो हो,
पालवीने दिली ना फुलाने दिली. आशाप्रधान गायकीचं उदाहरण की आता दोन ओळी सरळ गाऊन मोकळं नाही होत आहेत मला, परत यावं लागतं. पालवीने दिली ना फुलाने दिली ही भूमिका बांधली. सावली ही मला, आता परत टेलपीसकडे कसा जाईल मी, मग तिथे सांगा पालवीने दिली ना फुलाने दिली, मग कोणी दिली? सावली ही मला. आता तिथे काफी असतो जो पंच आहे त्यांना तिथे अडकवून ठेवलं ऐकणाऱ्याला तरच येईल ना.
गाताना शेराचे चार भाग करावे लागतात. पहिला, दुसरा, पहिल्या ओळीचे दोन भाग भूमिका बांधण्यासाठी. ती नक्की झाली की आता माझ्यासमोर मामा बसलेले आहेत ऐकायला, गझल ऐकायला बसलेले आहेत. पण गझल ऐकायला येताना बायकोने काहीतरी काम सांगितलेलं आहे आणि पिशवी पण सोबत आहे. आणि मध्ये मध्ये ती विचार, अरे यार कसं जाऊ आता, जाताना कसं घेऊ ते, काय कशी पूर्तता करू त्या फरमाईश. पण आता मी हे इतकं इतकीदा गाऊन बांधतो ती भूमिका की मबा हे विसरले की मला पिशवी दिली आहे, मला काहीतरी काम सांगितलं आहे. आता त्यां ते कुठे अडकले आहे, पुढे काय झालं सांग. इथं मला अडकवायचं आहे, तिथं जर माझा रसिक अडकला तर मी चांगला गझल गायक आहे. तर मी गझलच्या विधेला गायकी रूपांचा गायकी रूपाने स्वरांचा निर्वाह करतोय योग्य, नाही तर नाही. पलवीने दिली ना फुलाने दिली सावली ही मला, सावली ही मला या उन्हाने दिली. <laughs> पालवीने दिली ना फुलाने दिली सावली ही मला, सावली ही मला या उन्हाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली पालवीलाने. शेरपा धावणं आणि चालणं ज्याचा त्याचा स्वभाव धर्म आहे. धावताना सशाने उड्या मारल्या, स्वभाव त्याचा उड्या मारणं, धावत चालणं. धावताना सशाने उड्या मारल्या, आशय प्रधानता की त्या उड्या उडी ह्या शब्दाला त्याचं चित्र आहे ना एक. उडी काही अशी नसते, उडी अशी अशी अशीच असते ना. म्हणून धावताना, आता धावणं, धावताना सशाने उड्या मारल्या, धावताना सशाने उड्या मारल्या, चालण्याला चालण्याला गती कासवाने दिली. आणि शेवटी तो जिंकतो. पालवीने दिली ना फुलाने दिली. एक थोडासा ट्रिकी शेर आहे, बदमाश शेर म्हणतो मी त्याला. याचसाठी याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, तुझा मी ऋणी राहिलो, याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, याचसाठी याच्यासाठी याच्यासाठी तुझा मी ऋणी राहिलो, ऋणी राहिलो. तू तू शिवी ही मला आदराने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला या उन्हाने दिली, या उन्हाने दिली. धन्यवाद.